नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि विस्तार. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गडचांदूरात भव्य महाआरोग्य शिबीर संपन्न. 2473 रुग्णांनी केली विविध आजारांची निःशुल्क तपासणी, तर 142 रुग्ण शस्त्रक्रियेत पात्र. मान्य श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र, भाजपा जनसंपर्क कार्यालय गडचांदूर तथा आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमानाने 30 जून इथे संपन्न. गडचांदूर येथील स्वर्गवासी भाऊराव चटप आश्रमशाळेत भव्य महाआरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्यामध्ये उद्घाटनी प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश शर्मा तथा महादेव एकरे, विशंभर भाम यांच्या हस्ते करण्यात आले. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, ज्योती, चंद्रपूर.
सुद्धा मोठ्या प्रमाणात राहणार आहे. मी आमच्या सर्व कार्यकर्त्या, पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा या ठिकाणी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो की आपण आपल्या आयुष्यातला अमूल्य क्षण गोरगरिबांच्या सेवेसाठी दिला आणि या ठिकाणी जे रुग्ण शस्त्रक्रियेकरता पात्र झाले त्या सर्वांचं 4 तारखेपासून आम्ही टप्प्याटप्प्याने त्यांना आचार्य विनोबा भावे रुग्णालय सावंगी मेघे येथे घेऊन जाऊन त्यांची शस्त्रक्रिया करणार आहोत. आज या शस्त्रक्रियेमध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी सहकार्य त्यांचे आभार व्यक्त करतो. ज्या रुग्णांनी या ठिकाणी आले पण त्यांच्या सेवेची संधी आम्हाला दिली त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं मी त्या रुग्णांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच येणाऱ्या काळात 30 जुलैला सुद्धा आम्ही सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त राजुरा तालुका असेल, घुग्घुस असेल आणि पोंभुर्णा या 3 भागात ठिकाणी पुन्हा आम्ही महाआरोग्य शिबिर घेणार आहोत. आणि निश्चितच या शिबिराच्या माध्यमातून गोरगरीब माणसाला त्याला त्याचं जीवन आनंदाने जगता आलं पाहिजे यासाठी आम्ही काम करतो. धन्यवाद.